अजित पवारांनी स्वतःच्या काकाला दगा दिलेला आहे. अजित पवाराचा विषय संपला आता.
मालिकाच करावं, त्यांचं काम नाहीये.
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
प्रत्येक जण 5 वर्ष आश्वासनाच देतात, सुधारणा करायची कोणाचीच लायकी नाही.
देशात आहे ना, एक ह्या निवडणुका आता रद्द केल्या पाहिजे, एक वर्ष निवडणुका घेतल्या पाहिजे आणि एक वर्षभर लष्कराच्या ताब्यात द्यायची पाहिजे. म्हणजे हे सगळी अशी स्वतःसारखे सरळ होते.
नमस्कार, मी रोशनी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Press Marathi वर. आपण सध्या शिरूर मतदारसंघाचा पार्ट 2 पाहत आहोत. त्यामध्ये येतं देहू आळंदी. तर आपण सध्या इंद्रायणीच्या घाटावर आहोत आळंदीमध्ये आणि जाणून घेणार आहोत की शिरूरकरांचं नेमकं मत कोणाला जाणार आहे आणि त्यांची पसंती कोणाला आहे. तर आता आपण जाणून घेऊयात शिरूरकरांची नेमकी मतं काय आहेत. काय म्हणतात, कोण येणार शिरूरमध्ये?
कोल्हे येणार.
कोल्हे कशामुळं?
तुतारीच वाजणार. त्यांचं काम योग्य आहे आणि त्यांनी तुळापूर येथे संभाजी महाराज यांच्या इथे निधी आणलेला आहे आणि रोडची पण कामं केलेली आहेत, त्यामुळेच कोल्हेच आहे.
कोल्हे येणार. आणि आढळराव का नाही?
आढळराव उद्धव ठाकरेंचे नाही झाले तरी एकनाथांचे पण नाही झाले. आणि दुसरी गोष्ट, ते आता अजितदादांचे राहतील का नाही ह्याची पण गॅरंटी नाही. त्यामुळं कोल्हेच येणार आणि तुतारीच वाजणार.
काय म्हणता, कोण येणार शिरूरमध्ये?
त्यांनी खाली त्यांची तकलीफ गेली.
Amol Kolhe. कशामुळे?
मुळव्यात गेलं.
तुतारी फिक्स. काय म्हणता, कोण येणार शिरूरमधून?
शिरूर तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. हो, Amol Kolhe जिंदाबाद होती शिरूरमध्ये. Amol Kolhe ची कामं चांगली आहेत. Amol Kolhe कर्तृत्वदार आहे, संसदेचा पुत्र आहे, मला काही हरकत नाही आहे. आणि कामं चांगली असल्यामुळं त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न बरेच मार्गी लावले. जो एक पुन्हा नाशिक रेल्वेचं काम मार्गी लावलं, बैलघाटा शर्यत त्यांनी काम मार्गी लावली काय, आणि छोटी मोठी शेतकऱ्यांची कामं पण त्यांनी केली, नाही ते कधीच म्हणले नाही. आणि त्यांनी जे तुतारी हातामध्ये दिली, तुतारी 100% विजय झाल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलून माझे दोन शब्द मी संपवतो. रामकृष्ण हरिण वाजवा तुतारी.
ऑलरेडी मी ना साहेबांच्या गावात ऑलरेडी आम्ही सुद्धा मागच्या वेळेस अमोल कोल्हेला मतदान केलं, पण करून त्यांना पस्तावा झाला. कारण सांगतो, गेल्या 5 वर्षात तो माणूस आला पण नाही, गेला पण नाही. आढळराव पाटलांच्या विरोधात आम्ही गेलो होतो, पण यावेळेस खरं सांगतो, आढळराव पाटील कमीत कमी काही नाही 2 ते 2.5 लाखांनी निवडून येणार. कारण सांगतो, या माणसाची वैयक्तिक कामं निवडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो व्यक्ती प्रत्येक गावात जाऊन प्रत्येकाची कामं त्यांनी केलेली. वर्ग माझ्या मुलाचं, हां, माझ्या मुलाचं ब्रेनचं ऑपरेशन होतं, त्या व्यक्तीने त्यावेळेस त्यांनी खर्च केला. नाही नाही न सांगता, खासदार पण नव्हते त्यावेळेस, आले पण नव्हते. फक्त त्यांना सांगितलं साहेबांना असं झालंय, साहेबांनी लगेच खर्च केला. नाही नाही, वैयक्तिक तो माणूस सर्वसामान्यांसाठी एकदम चांगला माणूस आहे. Amol Kolhe फक्त नावाला, फक्त त्यांनी फक्त आपले हेच करावं, मालिकाच करावं, त्यांचं काम नाहीये.
100% 100% मागच्या वेळेस लोकांनी चूक केली, यावेळेस चूक करणार नाही. 100% 100% आम्ही सांगतो. आमचं गाव, आमचं आंबेगाव तालुक्यात आहेच, जुन्नर तालुका, तुमचा शिरूर तालुका किंवा हडपसर असेल किंवा भोसरी असेल, सगळ्या तालुक्यातून त्यांना लीड भेटणार आणि जास्तीत जास्त मतांचे निवडून येणार. लोकांचं आता ठीक आहे, वैयक्तिक असं बोलतात लोक, पण त्यांच्या बाजूने कुणीच नाही. आज तुम्ही ते मी पेपरला वाचतोय, पेपर तर सोडा, परंतु आजूबाजूला जे बोलतो ना सगळे लोक बोलतात. तुम्हाला सांगतो 100% ही व्यक्ती निवडून येणार.
काय म्हणता काका, काय आहे शिरूरचं वातावरण?
चांगलं आहे.
हा, कोणाकडून आहे दिशा? Amol Kolhe, Adhalrao Patil?
Amol Kolhe.
Amol Kolhe. कशामुळं?
काम चांगले केले.
हा हा, कामं चांगली आहेत.
कामं चांगली.
मग परत त्यांना आणणार निवडून?
येणार ना.
वाजणार का तुतारी?
होय, वाजणार ना.
Adhalrao Patil का नाही मग?
आढळरावांचं आता काय पहिले कामं केली नाही आपल्या इथे जास्त, त्याच्यामुळे.
हा हा, त्याच्यामुळे त्यांना नाही.
हो, कामं तर केली पाहिजे ना.
ओके. हा,
काही मग.
काय सांगता, शिरूर मधून कोण येणार?
Amol Kolhe साहेब येणार, डॉक्टर Amol Kolhe
परत निवडून आणणार त्यांना?
परत निवडून येणार, 100% येणार.
कशामुळं?
कशामुळे? त्यांचे कार्य चांगले आणि अजित पवारांनी स्वतःच्या काकाला दगा दिलेला आहे. अजित पवाराचा विषय संपला आता.
हा,
आता फक्त Amol Kolhe, Sharad Pawar, सुप्रिया साई यांचे तुतारीमधले मतदारसंघातले Amol Kolhe निवडून येणार.
तुतारी फिक्स.
तुतारी फिक्स आहे आमची, माझीच नाही, सगळ्यांचंच मत आहे तुतारी.
हा हा, आणि Adhalrao Patil का नाही? कारण त्यांना तरी म्हणजे इतक्या दिवसाचा अनुभव आहे आढळराव पाटलांना.
आढळराव पाटलांना अनुभव आहे, पण अजित पवारांनी काय केलं, स्वतःच्या काकाला दगा देऊन आढळराव पाटलांना त्या पार्टीमध्ये घेऊन गेले.
हम्म हम्म हम्म
त्यांना बीजेपी चालत नव्हती, आता बीजेपी कसं काय चालते त्यांना?
हम्म
शिवसेना चालत नव्हती, मग आता कशी काय चालते?
हम्म
सत्तेसाठी फक्त, पैशांसाठी.
हम्म.
Sharad Pawar साहेब तसे नाही. शरद पवारांनी एकच पक्ष राष्ट्रवादी हा सांभाळून ठेवला.
मग शरद पवारांकडून अमोल कोल्हेंना मत जाणार का? हम्म
हे शरद पवारांमुळे अमोल कोल्ह्यांना मत जाणार.
हम्म. त्यांची दुसरी पण काही कामं असतील ना मग, विकास काम?
Sharad पवारांनी भरपूर केलंय महाराष्ट्रासाठी, भरपूर काय केलंय.
हम्म हम्म. अमोल कोल्हेंचं पण असेल ना, आता ते खासदार सध्याचे तेच आहेत.
अमोल कोल्हे खासदार आहे शिरूर मतदारसंघातले, त्यांचं कार्य भरपूर आहे, पण त्यांनी एकनिष्ठा बाळगली.
हम्म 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 हम्म
ती पहिले राष्ट्रवादीच्या घड्याळावर निवडून आले होते शरद पवार, चंद्र पवारमुळे, आणि आता त्यांच्याच पक्षामध्ये ते आहे.
हम्म हम्म. म्हणजे आढळरावांनी पक्ष बदललाय त्याच्यामुळे मतं थोडी कमी झाली त्यांची.
नाही नाही, तसं काही नाही.
हा.
ते अजित पवारांनी काकाला दगा दिला आणि Adhalrao Patil त्यांच्यासोबत गेले, त्याच्यामुळे ते येत नाही.
हम्म. हा हा हा.
माझं तरी मत आहे 100% Amol Kolhe साहेब, डॉक्टर Amol Kolhe साहेब येणार, तुतारी वाजणार 100% माझं तरी.
तुतारी वाजणार. कोण येणार शिरूरमधून?
Amol Kolhe.
Amol Kolhe.
दादांना चान्स होता, पण दादांनी ज्या ज्या 2-3 उड्या घेतल्या इकडून तिकडं, त्यामुळं दादांना फटका बसण्याची शक्यता आहे.
हम्म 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 हम्म. Amol Kolhe फिक्स.
ठीक.
काय म्हणतात?
Amol Kolhe.
Amol Kolhe. Adhalrao Patil का नाही?
Adhalrao Patil गेले 2-3 वेळा आता त्यांनी पलटी खाल्ली, इकडून ह्या पक्षातून त्या पक्षातून, त्या पक्षातून त्या पक्षातून, आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरती लोक भरपूर नाराज आहेत.
पक्ष बदलल्यामुळे नाराज.
पक्ष बदलल्यामुळे नाराज आहेत, त्याच्यामुळं Amol Kolhe फिक्स आहे.
Amol Kolhe. तुतारी वाजणार शिरूरमध्ये?
100%.
हम्म.
कारण मला तर मला BJPला सपोर्ट करायला आवडेल, कारण ते इंटरनॅशनल लेवलला आपला जरा भारताची प्रगती झाली आहे, त्यामुळे त्यांना मला एक सपोर्ट करायला आवडेल.
BJPला आहे.
पक्षफुटी झाली तर त्यांचा अंतर्गत काय असेल ते त्यांना माहिती, पण माझा विचार आहे तो इंटरनॅशनल लेवलला BJP असायला पाहिजे भारत चालवायला.
हा.
त्यांच्याकडे कोण नेताच नाही आहे, हे चालवणार कोण?
हा.
येऊ देत कोल्हे साहेब येऊन देत, कोणी येऊन देत, देश कोण चालवणार?
हम्म. हम्म.
फ्रंटला कोणी नाही आहे ना त्यांचं.
हम्म. हम्म. काय म्हणता?
शिरूरच्या वातावरणाबद्दल काय सांगायचं आता, काय कळत नाही.
हा.
राजकारणातच खिचडी चालू आहे सगळी.
हा.
कोणी आलं तरी इथं सुधारणा अलंकापुरीत कधी होतच नाही. आळंदीचा इंद्रायणी प्रश्न झाला, आळंदीचा पाणी प्रश्न झाला, कचऱ्याचा प्रश्न झाला.
हम्म. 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 हम्म.
प्रत्येकजण 5 वर्ष आश्वासनच देतात, सुधारणा करायची कोणाचीच लायकी नाही इथं.
हम्म. हम्म. हम्म.
आजपर्यंत आलेले कोणीच इंद्रायणीचा प्रश्न सोडवू शकले नाही. मग उपोषणं झाली, सगळं झालं.
हम्म. हम्म.
निवडणुकांच्या आधी त्यांनी आश्वासनं वगैरे दिली.
हम्म.
जोपर्यंत इंद्रायणी सुधरत नाही तोपर्यंत या राजकारण्यांचा आळंदीला काही फायदा नाही.
हम्म. हम्म.
जोपर्यंत आळंदीला प्यायचं पाणी नीट भेटत नाही तोपर्यंत या राजकारण्यांचा कायदा. आळंदीचा ट्रॅफिक प्रश्न झाला, आळंदीचे बरेच असे प्रश्न हे सोडवू शकत नाही.
हम्म. हम्म.
कुणी निवडून आलं तरी इथं ग्राउंड लेवलला खालच्या पातळीला जो काम करत तोच नेता येणं इथं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि मतदान देण्यापेक्षा मतदान बाद करण्याची जास्त गरज आहे यावर्षी, असं मला तरी वाटतं.
हम्म. हम्म.
कारण पंचवार्षिक आतापर्यंत सगळ्यांच्या इनिंग पाहिल्या, सगळेजण आपापली इनिंग खेळतात.
हा.
स्टेडियमच्या बाहेर कुणालाच काय कळत नाही चाललंय काय. स्टेडियमच्या बाहेरची जनता मरतीच आहे, स्टेडियमच्या आतले प्रेक्षक फक्त मजा घेतात आणि बाहेरचे सगळे इनिंग मारतात.
हम्म. हम्म. हा.
त्यामुळे काही सांगण्याचा अर्थच नाही निवडणुकांबद्दल.
हम्म.
मतदान बाद करण्याची इच्छा आहे, मतदान करण्याची तर इच्छाच नाही.
म्हणजे जरांगे पाटलांना सपोर्ट.
जरांगे पाटलांना पण सपोर्ट नाही. राजकारणातल्या लोकांना जर सामान्य जनतेबद्दल किवत नसेल, तुम्ही राजकारण्यांच्याच लेवलला लावून ते उभं राहत असेल, मग कोणाला सपोर्ट करण्यात काहीच अर्थ नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही ग्राउंड लेवलला जेव्हा काम कराल तेव्हा तुम्हाला मतदान करण्यात अर्थ आहे.
तुतारीच वाजणार आणि वाजलीच पाहिजे.
हा.
बघा, माझा शब्द देवाच्या दारात,
आणि वाजून वाजून नेणार, तुतारीच वाजवणार,
हा.
कारण Amol Kolhe म्हणजे येणार म्हणजे येणार.
एवढंच आम्ही सांगतो.
कशामुळे Amol Kolhe?
डॉक्टर आहे, वेल एज्युकेटेड आहे, मतदारसंघासाठी नाही पण मतदारांसाठी भरपूर काही करतात.
हा.
त्यांचे प्रेमाचे शब्द खूप आहे.
हा.
त्याच मतदारांसाठी भरपूर काही करतात, त्यामुळे आज अमोल कोल्हेंना पूर्ण पाठिंबा आहे.
काम पण असतील ना त्यांचे काही? हा. आणि Adhalrao Patil त्यांच्या आधीपासून आहेत ना ते?
त्यांना पण बघितलं देऊन, पण त्यांच्यापेक्षा हे आम्हाला चांगले वाटले, त्यामुळे आम्ही तुतारीच वाजवणार.
हा. हा. त्यामुळे तुतारी.
100%.
काय म्हणता?
काय झालं माहिती आहे का, माझं नाव रोहिदास विष्णू हवालदार, मी राहणारा मोशीचा.
हा.
आमचा शिरूर मतदार लोकसंघ आहे.
हम्म.
तरी आम्ही आत्ता इथून पाठीमागं 15 वर्ष आढळरावांना दिलं.
हम्म.
आढळराव काय आमच्याकडे आले नाही, काय काम केलं नाही.
हम्म.
त्यानंतर आम्ही यांना निवडून दिलं, कोल्हे साहेबांना.
कोल्हेंना. हा.
कोल्हे साहेबांनी निदान आमचा प्रश्न तिकडं संसदेमध्ये बैलगाड्याचा तरी काढला.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही 100% मतदान कोल्हे साहेबांनाच करणार आहे.
हम्म.
हां, कारण तो नवीन नवीन आणि चांगला कार्यकर्ता आहे, तरुणांना आहे ना वाव दिला पाहिजे.
हम्म. हम्म.
आता यांना 15 दिवस आम्ही 15 वर्ष देऊन कंटाळलो, म्हणून आम्ही यावेळेस असं ठरवले की जे काय मतदान आहे ते आता कोल्हे साहेबांना असे ठाम मत आमच्या मोशीकरांचे.
हम्म. हम्म. आणि मग Adhalrao Patil त्यांनी पक्ष पण बदललाय त्याच्याबद्दल?
नाही, हा पक्ष बदलला म्हणूनच, कारण काय माहिती आहे का, स्वार्थापायी जर आपण कुठं जात असेल तर ते आम्हाला पटलं नाही.
हम्म. हम्म.
आलं का लक्षात? म्हणजे ते जसं आमच्यात आता समाजात म्हणतात ना आंतरजातीय विवाह, तसा हा विवाह करण्यात आला, त्याच्यामुळे आम्हाला ते पटलं नाही. कारण आम्ही जुन्या मताचे लोक आहोत आणि आम्हाला ते जे त्यांनी जे ज्यावेळेस ठरवलं की किंवा त्या ज्यावेळेस आम्ही त्यांना 15 वर्ष दिलं त्यावेळेस आम्ही त्यांचा मान राखला. पण आता नवीन कोल्हे साहेब आले, त्यामुळे कोल्हे साहेबांना आमचं 100% मत होणार आहे.
वाजणार का तुतारी?
हा, तो तरी 100% वाजणार. नाही नाही, लग्नात तर लागू द्या.
काय म्हणता बाबा, कोण येईल शिरूर मधून?
तर आम्ही म्हटलो बा Amol Kolhe लागेल मागच्या.
Amol Kolhe परत आणणार त्यांना?
हा हा, मग आता काय त्यांनी चांगली सुधारणा केलेली आहे जरा.
कशामुळं? हा
आढळरावने काही आमच्या गावात कामं केली नाही असं.
हा हा. मग अमोल कोल्हेलाच देणार निवडून?
आम्ही शरद पवाराला आमच्या महाराष्ट्रात जोवर आहे Sharad Pawar तोवर आम्ही मतदान त्यालाच करतो.
हा
आमच्या गावचा आमदार बी त्यांनाच मतदान करतो.
हा. येणार का तुतारी?
येणार 100% येणार Sharad Pawar.
Sharad Pawar च येणार इकडे.
बघा सगळी तेच मुलाखत घ्या, बाबांची घ्या.
कोणी दुसरं येत नाही. एक मिनिट विचारता.
काय म्हणता बाबा?
Sharad Pawar च येणार इकडे
हा, अमोल कोल्हेंना परत निवडून आणणार?
हा,
100%, कारण कार्य चांगलं आहे.
कशामुळं?
कार्य चांगलं आहे, नेता चांगला आहे.
हा हा. आढळराव का नाही मग?
आढळराव अशी फसवणूक करीतोय गावाला येऊन.
त्यांनी काय केलं 10 वर्षात? पहिला खासदार होता की 10 वर्ष काय काय काम केले? काहीच नाही.
म्हणून
महागाई वाढवली भाजपने. हा, गोरगरिबांचे हाल चालले आहेत काय?
अरे ते मला आपल्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव देते का?
हा, बाकी काय विषय?
कुठलं सरकार आलं काय फायदा आहे? केंद्रात मतदान करायचं फक्त का हो बाबा?
पोटाला जो काय काय व्यवस्थित देईल तोच आपला हे राजा.
कोणी येऊ.
सगळा चोराचा बाजार.
मग शिरूर मधून वाजणार का तुतारी?
लय 100%.
काय म्हणता?
तरी आम्ही Sharad Pawar.
कसं आहे, महाराष्ट्राला काहीतरी अस्मिता आणि स्वाभिमान आहे.
महाराष्ट्राला हे जे आजकाल जे राजकारण चाललेलं आहे ते आवडलेलं नाही आणि जी गद्दारी आहे ती महाराष्ट्राला आवडत नाही पहिल्यापासून, पूर्वीपासून, प्राचीन संस्कृतीपासून, फार पेशवेकालीन, फार छत्रपती स्वराज्य महाराजांच्या काळापासून आवडत नाही. आज जी गद्दारी झाली, पवार साहेब एक ज्येष्ठ नेतृत्व आहे आणि भारताला लाभलेलं एक असा नेता आहे ना तो की तो वेळेत काही करू शकतो, काही करू. शेतकऱ्यांसाठी त्यांनी कृषी मंत्री असताना कर्जमाफी केली. इतिहासातली सर्वात मोठी कर्जमाफी Sharad Pawar साहेबांनी केली. पिंपरी चिंचवड, पुणे, महाराष्ट्रात पुण्याला जे गतवैभव लाभले, MIDC वगैरे सगळे पवार साहेबांनी आणलेली. आज लोक लांबून येतात, रोजगार घेतात, कमावतात, पुण्यात घरं घेतात, दारं घेतात, स्थायिक होतात. आणि शेतकऱ्यांना जे हमी भाव मिळणार आहे, आता हे सरकार जाणारच आहे, याला घालवणारच आहे जनता, भारतातूनच घालवणार आहे यांना. कारण हे जे उद्योगपती, व्यापारी, भांडवलशाहीचं सरकार आहे, याच्यात म्हणजे यांचा जो घोटाळा आहे खरा केजरीवालनी उघडकीस आणला होता, स्ट्रक्चर बॉन्ड घोटाळा, त्याच्यामुळेच त्याला आतमध्ये आज टाकलेले आहे. तो इलेक्शन होऊस तर बाहेर येणार नाही, मोदी सरकार त्याला बाहेर काढणार नाही. ही काळ्या दगडावरली रेग आहे, त्याच्यासाठी त्याला इलेक्शनच्याच आधी जेलमध्ये घालून टाकलं त्यांनी. आणि मोदीला टक्कर देणारा केजरीवाल एकच नेता होता देशात. राहुल गांधी हे एक साधं नेतृत्व आहे, त्यांना म्हणजे परंपरा पूर्वाची देशाला हुतात्मा दिलेली आहे त्यांच्या घराण्याने. जसं यांच्यानी कोणी देशासाठी रक्त सांडलेलं नाही, एक थेंबही नाही रक्त. हे आले कुठून, काय दिशाभूल केली, जनतेला फसवलं. नारायणगावाला किती गतवैभव लाभले, हाय फाय स्ट्रक्चर बिल्डिंग उभ्या राहिल्यात, हे आळंदी देहू वगैरे रस्ता हे सगळं डेव्हलप होतच आहे ना. आणि त्यांची वैयक्तिक पार्श्वभूमी कलावंत जरी असली तरी ते गद्दार नाही आहेत, निष्ठावंत आहेत, साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिलेले आहेत, हे महत्वाचं आहे.
मग शिरूरमधून 100%
200% तेच येणार आहेत. तुम्हाला लिहून घ्या, कमीत कमी 1,70,000 मतांनी तेच निवडून येणार आहे.
तुतारी वाजणार.
तुतारी 1,70,000 मतांनीच वाजणार.
काय म्हणता, कोण येणार शिरूरमधून?
मग आता दोन प्रश्न विचारला तुम्ही.
हा, म्हणजे वातावरण कसं आहे, काय नाही?
वातावरण तर तसं आढळराव दादाचं आहे.
आढळराव. हा,
हो.
आणि चांगला प्रतिसाद पण आहे, प्रचार पण चांगला जोरात चालू आहे आळंदीमध्ये. कारण मी 2 दिवसापासून बघतोय तर कार्यकर्ते बरेच फिरतात प्रचारादरम्यान आणि प्रचार चांगला जोरात चालू आहे आणि दादा येतील हे खात्री आहे.
हां हां, म्हणजे आढळराव पाटीलच आहे. आणि मग Amol Kolhe का नाही?
मॅम, तेवढं राजकारण हे नाही आहे, पण अमोल कोल्हेंचं असं आहे मॅम, तसं दादा प्रत्येक सुखदुःखात सहभागी झालेले दिसतात, तर दादा ते दिसत नाहीत मला.
हां हां,
मग कोणाच्या मैत्रीच्या कार्यक्रमाला म्हणा, लग्न समारंभामध्ये म्हणा, दादांना आम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे. पण अमोल दादा नाही.
म्हणजे त्यांचा जनसंपर्क आहे, त्याच्यामुळे पसंती त्यांना दिली.
हो, आणि सर्वांच्या सुखदुःखाचं आढळराव पाटील सहभागी आहेत. आता बऱ्याच वेळा आम्ही पदयात्रा अजीरमार्ग कार्यक्रम झाला इथं आमच्या इथे, त्या कार्यक्रमात सुद्धा सहभागी होत होते.
हम्म.
सकाळी परत 6 वाजेपासून होते हनुमान अशा कार्यक्रम उपस्थित राहतात.
हम्म.
त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साहही वाढतो, नवीन तरुण वर्ग पण त्यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात सहभागी होतो.
आणि आता त्यांनी रिसेंटली म्हणजे पक्ष बदललाय, तर त्याचा काही इम्पॅक्ट पडणार नाही का?
पक्षांना पक्षाचंच नाही, दादा येणारच, पक्ष कुठलाही असो दादा.
हां हां, ते येणार. काय म्हणता शिरूर मतदारसंघ?
शिरूर लोक मतदारसंघामध्ये आता शरद पवारांचे जे उमेदवार आहेत अमोलजी कोल्हे, ते भरघोस मतांनी विजय होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या पाठीमागची कारण आहे मोदींची आतापर्यंतच्या ज्या कमिटमेंट होत्या ते एकही कमिटमेंटमध्ये त्यांनी केलेलं नाही.
हम्म.
आरक्षणाचा प्रश्न आहे, बेरोजगारी आहे, वाढती महागाई आहे, त्यामुळं त्यांचा जो उमेदवार आहे Adhalrao Patil त्यांचा काय विजय होणार नाही.
हम्म. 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 हम्म.
Amol Kolhe यांचा विजय 100% निश्चित आहे आणि ते निवडून येणार.
हम्म. हम्म. हम्म.
या पाठीमागे शरद पवारांच्या विचारांचा विजय होणार आहे.
हम्म. अमोल कोल्हेंची काही कामं पण असतील ना?
अमोल कोल्हेंची आहे ना कामं पण आहेत, त्यांची कामं आहेत.
हम्म.
आढळराव पण 15 वर्ष खासदार होते, त्या पद्धतीने त्यांची कामं आमच्या या भागात झालेली नाही.
हम्म. हम्म. कमी वयात जास्त कामं झाले का अमोल कोल्हेंकडून?
हो हो, कमी वेळात जास्त कामं आहेत.
हम्म. ओके, मग तुतारी वाजणार शिरूरमध्ये?
100% काय तुतारी वाजणार नाही, 100% वाजवणार आम्ही.
हा, ओके. काय म्हणता?
Amol Kolhe.
Amol Kolhe परत आणणार निवडून, कशामुळे?
आहे त्यांचे दोन म्हणजे बरेचसे कारण आहे त्यांची. संसदेतली भाषणं असतील, परत शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बऱ्यापैकी त्यांनी जरा त्यांच्या मागे जास्त आहे
हम्म. हम्म. आणि अमोल कोल्हेंपेक्षा जास्त एक्सपिरियन्स आढळराव पाटलांना आहे ना?
होता, पण त्यांनी तो पक्ष बदल केला, त्यामुळे ते हां, आणि एक महत्त्वाचं जे अमोल कोल्हेंनी पवारांची साथ सोडली,
पण त्यांनी पक्ष चेंज केला ना, जागा बदलली आता त्यांनी. बरोबर, शिंदे गटातनं ते परत अजित दादा गटात गेले ना.
चार पक्ष बदलले आढळराव, त्यामुळे लोकांची म्हणजे मानसिकता त्यांच्याविषयी जरा बदलली.
हा हा, बदल. मग Amol Kolhe विजयी होणार.
ठीक आहे,
100% तुतारीच वाजणार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार. ओके, तुतारी वाजणार म्हणजे शिरूरमधून.
100%.
शिरूर मधून कोण येणार, काय म्हणता?
डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे.
Amol Kolhe परत निवडून देणार त्यांना?
हा, परत
कशामुळे?
आमचं निष्ठा पहिल्यापासून शरदचंद्र पवार साहेबावर आहे, त्यामुळे आम्ही तुतारीचं बटन दाबणार.
हा हा हा. आणि Adhalrao Patil म्हणजे कशामुळे नाही ते?
आम्ही पण शरदचंद्र पवार गटाचे कट्टर कार्यकर्ते असल्यामुळे कामं बी अमोल कोल्हे साहेबांचे चांगले.
हा. काय म्हणता, कोण येणार शिरूर मधून?
कोल्हे साहेब, Amol Kolhe.
Amol Kolhe कशामुळं?
त्यांची कामगिरी छान आहे.
हा हा हा. काम करतात का व्यवस्थित, त्याच्यामुळे Amol Kolhe.
हो, व्यवस्थित.
वाजणार का मग तुतारी?
वाजवणार.
ओके. कोण येणार?
Amol Kolhe.
Amol Kolhe कशामुळं?
त्यांचं काम चांगलं आहे.
हा.
घाटात पहिली बारी त्यांनी धरली होती आपल्या पुणे जिल्ह्यात.
हम्म
बैलगाडा सुरुवात त्यांनी केली. बैलगाड्याचं कामकाज भरपूर चांगलं होतं त्यांचं.
हम्म
त्यामुळे शेतकऱ्यांना सगळ्यांना शिरूर तालुक्यात डॉक्टर अमोल कोल्हे खासदार व्हायला आवडतील आणि 100% तुतारीच वाजणार.
हम्म. वाजणारच. काय म्हणतो शिरूरचं वातावरण?
काय शिरूर वातावरण आता तुम्ही हिंडता म्हणजे तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे.
हा, आम्ही आता ओपिनियन घेतच आता फिरतो.
होय, वातावरण तुतारीचे.
तुतारी.
हां, त्या मंडळींनी पक्ष फोडले सगळे.
हा.
या मंडळींचं वागणं राजकीय दृष्ट्या त्यांना आवडलं असेल सर्वसामान्य आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, जुन्या कार्यकर्त्याला तर कुणालाच आवडलेलं नाही.
हम्म हम्म
त्यामुळं सगळीकडे तुतारी चालणार.
हम्म.
बेस्ट.
Amol Kolhe परत येणार.
Amol Kolhe.
आढळराव का नाही मग?
आढळराव म्हणजे आता काल आढळरावच्या आणि दिलीप शेठच्या कार्यकर्त्यांची भांडणं झालेली ती अजून मिटली नाही.
हा
राष्ट्रवादी आम्हीच घड्याळावरती होतो. आमच्या संघ जे कार्यकर्ते भांडल्यात आढळरावचे ते अजून त्यांचं मिटलं नाही.
हा
आणि आढळराव झाले गोड दिलीप शेठ म्हणले आम्ही घरी बसू.
हा.
असं चालतं का? कार्यकर्त्याला तुम्ही मतं घ्यायची नाही. नाही, यांनी सुद्धा मतं घेताना साहेबांचे घेतले, आम्हाला म्हणले बीजेपीच्या विरोधी मतं, आणि तुम्ही मिळे बीजेपीला, म्हणजे योग्य आहे का ते?
हम्म हम्म
हे लोकांना सगळं कळून चुकले. म्हणजे सुशिक्षित उचित आता जे ही मंडळी आहे ना, लईच अशिक्षित किंवा अज्ञान, त्या लोकांना माहीत नाही. यांचं बीजेपीचं कामकाज शेतकऱ्याच्या दृष्टीने झिरो आहे. शेतकरी पक्के वैतागलेले, कांद्याला भाव नाही, कापसाला भाव नाही, दिल्लीवाल्यांना त्या पंजाबवाल्यांना दिल्लीत पोचून दिलं नाही. मग असं लोकशाही आहे का हुकुमशाही? बरं, तुमच्या का तुम्ही राम पाहिजे होते ना, मग रावणाला आत टाका.
हम्म
तुम्ही राम आहेत का?
हम्म
असं छातीला हात लावून शपथ सांगा आम्ही राम आहे. यांच्यामध्ये किती पैसेवाले तर बीजेपीवाले जास्त आहे.
हम्म.
आणि बरंच शिवाय
केंद्रातून बीजेपी येणार नाही मग यावेळेस?
आता येणार नाही असं ग्रामीण भागाचा कौल आहे.
हा हा.
मतदान उद्या काय होतंय तसं आता
हम्म. आणि शिरूरमधून तुतारी फिक्स?
शिरूरमध्ये येणार तुतारी 100% येणार.
ओके. काय म्हणता बाबा?
ते म्हणतात ते बरोबर आहे.
हा.
म्हणजे Amol Kolhe 100% येणार.
हम्म हम्म
आता ह्या अलीकडच्या लोकांनी काय केलं म्हणजे प्रत्येक वेळा म्हणजे कोरडोळे घेतलेले, म्हणजे इकडनं सोडून तिकडं म्हणजे पक्षांतर केले, त्यामुळे त्या लोकांवरती जनतेचा
हम्म हम्म
लोकांचा विश्वास नाही राहिला.
विश्वास नाही काय
आणि मग कामं कोणाची चांगली आहेत शिरूरमध्ये?
कामं सगळ्यांच्या पेक्षा आहे ना, शरदरावने जे कामं केल्यात ना यांनी कुणीच केले नाही. सगळी धरणं त्यांनी बांधल्यात. इंडस्ट्री एरिया साहेबांनी आणलेली मुख्यमंत्री असताना अख्खी कामं बांधारे बिंधारे ही साहेबांच्याकडूनच खरी झालेली आहे. ही बाकीचे यांच्या हाताखाली होते, आम्ही पाहिलं. यांच्या बैठका वगैरे साहेब सांगायचे, यांच्यावर सोपायचे, यांना आम्हाला सांगायचे साहेबांचे सभा घेऊन करा बुवा अमक्याला मत म्हणून लोक करायचे. खरं कामकाज योगदान यांच्यापैकी शरद पवारांचं आहे. बाकीचे सगळे कोणाला कशाचा लोभ आहे, कोण कशासाठी, कोण कशासाठी, जनतेसाठी यांचं काय नाही. स्वतःचा बचाव करायचा,
स्वतःच हे केलं पाहिजे, बाकी दुसरं काय नाही.
काय म्हणता?
आणि यांनी फक्त पाप स्वार्थ पाहिला ह्या लोकांना, जनतेच त्यांनी काहीच पाहिलं नाही. दिवसेंदिवस मागा वाढत चाललेली, म्हणजे रोजगारी वाढत चालले, बेकारी. हां, आणि भाव तुमचा सुद्धा डिझेल पेट्रोल दिवसेंदिवस वाढत चालले. त्यामुळे शेतकऱ्याच्या दृष्टी असा त्यांचा कुठलाच निर्णय नाही. त्यामुळे
प्राधान्य कोणाला देणार शिरूरमध्ये?
नाही, शिरूरमध्ये ह्या कोल्हे निश्चित 100%, म्हणजे पवार साहेब.
कोल्हे.
हो, 100%. म्हणजे पवार साहेबांनी माहिती
नाही, पवार साहेब म्हणून करणार.
नाही, पवार साहेब नाही, कोल्हे साहेब हुशार आहेत आणि श्रद्धा सुद्धा म्हणजे पवार साहेब आहे. म्हणजे कसं पवार साहेब पहिले काय केलं, सगळ्या रांगोळी काढली, यांनी फक्त रंग भरण्याचं काम केलं. मेन म्हणजे फाउंडर मेंबर कोण आहे तर पवार साहेब. प्रेरणा तसं यांचं योगदान काहीच नाही ह्या नवीन लोकांना.
मग कोल्हे यांना म्हणजे पवार साहेबांकडून निवडून आणणार का? त्यांची कामं पण काय आहे?
नाही, काम आहेत त्यांचे ना, काम आहेत, प्रश्न नाही. आणि ते कसे एकनिष्ठ आहेत, यांच्यासारख्या या इकडे त्यांनी उड्या मारल्या नाही.
त्यांना हे मिळालेले पारितोषिक विधानसभा याच्यात
संसदपटू म्हणून तर तसं त्याला नावाजलेले.
तिथं प्रश्न मांडल्याशिवाय झाले का?
म्हणजे शिरूरमधून तुतारी?
हो, निश्चित 100%. हो, त्यामध्ये काय प्रश्नच नाही.
काय म्हणता का?
मी या दोघांशी सहमत आहे.
हा, कोण येणार मग?
तुतारी, तुतारी.
तुतारी कशामुळे? म्हणजे तुतारी?
Sharad Pawar साहेबांचं काम आहे तेवढं आणि त्यांना मानणारा वर्ग आहे, त्यांच्या शब्दाला किंमत आहे, त्यांच्याकडे गेलं तर कामं होतात, त्याच्यामुळे तुतारी 100%.
हा. तुतारी. आणि आढळरावांची काही कामं?
आढळरावांनी जास्त करून काही इकडे संपर्क साधलेला नाही. कोल्हे साहेब तरी येतात माऊलींच्या दर्शनाला आणि भेटतात, हात करतात, हसतात, लोकांना तेच पाहिजे.
संपर्कात राहतात कोल्हे साहेब.
हो.
आम्ही अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातले.
हा, तिकडचा का मतदारसंघ?
हो.
तरी इथे राहता ना?
नाही नाही, इथे नाही राहत, दर्शनासाठी आज आलो होतो.
अच्छा, हा, हा.
पण तुम्ही माझ्याकडे आले, मी पहिलं तुमचं अभिनंदन करतो.
सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट, तर जर जागतिक लेवलला पाहिलं तर BJP सरकार ठीक आहे, परंतु शेतकऱ्याच्या हिताच्या कंप्लेंट 100% विरोधात हे सरकार आहे.
हां. हां. हं, हं.
2009 साली सोनं 11,000 रुपये तोळं होतं.
हं.
त्यावेळेला कांदा मी गुलटेकडी मार्केटला 40 रुपये किलो विकला.
हं.
हां, आज कांदा 10 रुपये किलो जातोय आणि सोनं 70 रुपये तोळा, 70,000 रुपये तोळा झाले.
हं. हं.
म्हणजे ही वास्तविकता आहे.
हं.
म्हणजे हे जे सध्याचं जे केंद्रातलं सरकार आहे ना, यांना शेतकऱ्याशी काय देणं घेणं नाही.
हां.
आणि जो ग्रामीण भाग आहे ना, शहरी भागात तुमचे नोकरीवाले असते, त्याच्यावर अर्थव्यवस्था चालते, पण ग्रामीण भागातली जी अर्थव्यवस्था आहे ना, ही 95% शेतीवर डिपेंड आहे.
हं. हं.
त्यामुळं शेतकऱ्याच्या विरोधातच आहे. आणि माझं तर अजून एक प्रामाणिक मत सांगू तुम्हाला, या देशात आहे ना, एक ह्या निवडणुका आता रद्द केल्या पाहिजे, एक वर्ष निवडणुका घेतल्या पाहिजे आणि एक वर्षभर लष्कराच्या ताब्यात देश पाहिजे.
हां. हं.
म्हणजे हे सगळे असे स्वतःसारखे सरळ होते.
हां. हं.
म्हणजे शिस्त कशाला म्हणतात यांना समजत.
हं. शिस्त तर लागल.
हो, नक्कीच.
हं.
चालतंय, धन्यवाद.
काय म्हणता सर, शिरूरमध्ये कोणाला पसंती आहे?
शिरूरमध्ये सध्या तरी शिवाजीराव दादांनाच पसंती आहे.
हां.
शिवाजीदादा आढळराव पाटील साहेबांनाच पसंती आहे.
हं.
भले ते गेल्या वेळी काहीतरी मताने गेले, पण यावेळी सगळा पब्लिकचा कौल शिवाजीदादांच्याच पाठीशी आहे.
त्यांचा विजय पक्का आहे म्हणजे.
पक्का आहे, 99% पक्का.
हं. कशामुळं म्हणजे त्यांना?
पण कसं होतं, गेल्या वेळी निवडून आणलं कोल्हे साहेबांना, पण त्यांच्या कामानिमित्त काहीच दिसलं नाही की या 5 वर्षात कुठे आमच्या विभागात तर कुठेच काय भेटलं नाही कामानिमित्त.
हं. हं, हं. हं.
त्यामुळं पसंती लोकांची आता आढळराव पाटीलांच्याच मागे आहे. आता सध्या तर त्यांच्या काही दिसत नाही.
त्यामुळे Adhalrao Patil.
Adhalrao Patil.
काय म्हणता, कसं आहे शिरूरचं वातावरण?
एकदम वातावरण चांगलं आहे.
हं.
Amol Kolhe निवडून येणार आहे 100% गॅरंटी.
हां.
बाकीच्या बघायची गरज नाही आहे. सो मराठा आहे, समाजासाठी शिवाजी महाराजांचा चाहता आहे आणि शिवसैनिक आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी भरपूर कामं केलेली आहे.
हं, हं.
त्यामुळे Amol Kolhe हा 100% आहे.
Amol Kolhe परत आणणार निवडून.
परत निवडून येणारच आणि लीडनी येणार, आणणार नाही, येणारच.
आताच आपण शिरूर मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, नेमका त्यांचा कौल कोणाकडे आहे हेही पाहिलं. आणि आपला शिरूर मतदारसंघाचा भाग 1 हा पण चॅनलवर पडलेला आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि नेक्स्ट सिरीज पाहण्यासाठी आपले नंतर दुसरे पण भाग येणार आहेत व्हिडिओचे, ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.